नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, म्हसोबा हे देवस्थान तसं पाहिलं तर तामसी म्हटलं जातं, तामसी म्हणून त्याला मान्यता आहे आणि या म्हसोबाला तामसी नैवेद्य दिला जातो. तो म्हणजे कोंबडं, बकरं, त्याचं रक्त असं म्हसोबाला दिलं जातं. आता हे द्यायचं का न द्यायचं हा विषय वादाचा आहे, परंतु आज आपल्या व्हिडिओमध्ये मी एक असा विषय घेऊन आलोय की जे लोक शाकाहारी आहेत, जे मांस खात नाहीत, सात्विक मार्गानं भक्ती करत असतात, अशा लोकांना ज्यावेळेला म्हसोबाला नैवेद्य देण्याची वेळ येते त्यावेळेला त्यांना जबरदस्तीनं मन मारून इच्छा नसताना देखील प्राण्यांचा बळी द्यावा लागतो. त्यांच्या मनात तर नाही, परंतु बळी द्यावा लागतो. पुढचे जे बुवा बाबा आहेत ते सांगतायत की तुम्हाला कोंबड्या बकऱ्याचा बळी द्यावाच लागेल, मसोबा दुसरा नैवेद्य मान्य करून घेणार नाही वगैरे वगैरे. किंवा अनेक लोक असे आहेत जे शाकाहारी नाहीत तरी सुद्धा एखाद्या प्राण्याचा बळी घेऊ नये अशा मताचे आहेत, परंतु तरी सुद्धा आपल्यामध्ये परंपरेनं ज्या गोष्टी चालत आलेल्या आहेत की वर्षातून एकदा तरी म्हसोबाला कोंबडा कापायचा किंवा एखादं बकरं द्यायचं, तर ज्यांना हे करायचं नाही, म्हणजे मुळात हे करूच नका या मताचं मी आहे. कोणत्याही मुक्या प्राण्याचा त्या बिचाऱ्याचा जीव घेऊन ईश्वर कधीही खुश होत नाही, त्यामुळे याची आवश्यकता नाही. परंतु मग मसोबा म्हटल्यानंतर त्याला तामसी भोग दिलाच पाहिजे, त्याला रक्त दिलं पाहिजे, असा एक प्रचलन आपल्या समाजामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि हे करत असताना इच्छा नसताना सुद्धा ते द्यावं लागतं. तर ज्यांना हे द्यायची इच्छा नाही त्यांनी कोणता असा नैवेद्य आहे जो मसोबा मान्य करून घेईल? सर्वात प्रथम माझं सर्व बंधू भगिनींना एक सांगणं आहे की तामसी जेवण, तामसी पदार्थ आणि तामसी भोग किंवा तामसी नैवेद्य म्हणजे काय? कोणते कोणते पदार्थ तामसीमध्ये येतात? तर तसं पाहिलं तर अनेक पदार्थ तामसीमध्ये आहेत. सर्व प्रकारचा मांसाहार असेल, सी फूड्स असेल, जीव घेऊन जी हत्या करून जे जेवण बनवलंय, नैवेद्य बनवलंय ते तामसीमध्ये येतं. दारू, तंबाखू, कांदा, लसूण, तळलेले पदार्थ, शिळे अन्न असे अनेक पदार्थ आहेत जे तामसी पदार्थामध्ये, तामसी भोजनामध्ये येतात. आता पहिला प्रश्न असा आहे की म्हसोबाला कोंबडं बकरं कापावं की तामसी नैवेद्य द्यावा? मुळात कोंबडं बकरं कापावं असा काही प्रघात नाही. तामसी भोग, तामसी नैवेद्य त्या देवतेला द्यायचा असतो. आता मग त्यासाठी काय प्रत्येक वेळेला जीवच घेतला पाहिजे का? तर अजिबात नाही. यासाठी एक प्रचंड चांगला उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलोय की ज्यामुळं कोंबड्या बकऱ्यानं तो प्रसन्न होतोय असं तुम्हाला वाटतंय, तर या नैवेद्याने तो अजून 10 पटीने प्रसन्न होईल. असा एक नैवेद्य आहे जो तुम्ही म्हसोबाला दाखवू शकता आणि त्यावेळेपासून म्हसोबाला कोंबडं बकरं कापण्याची पद्धत तुम्ही बंद करू शकता बिनधास्त. काही त्रास होणार नाही, काही टेन्शन घेण्याची गरज नाही. मसोबा खुश होईल, कोपणार नाही, रागवणार नाही. यासाठी काय करायचं? सर्वप्रथम ज्वारीचं पीठ. आता ज्वारी, जवार वेगवेगळ्या भागात याला वेगवेगळी नावं आहेत. आमच्या इथं त्याला ज्वारी म्हणतात. ज्वारीचं पीठ घेऊ शकता, बाजरीचं पीठ घेऊ शकता, मक्याचं पीठ घेऊ शकता, गव्हाचं पीठ घेऊ शकता. म्हणजे तुम्ही जे पीठ खाऊ शकता ते पीठ घेऊ शकता. हे घेतल्यानंतर त्यामध्ये कांदा आणि लसूण त्या पिठामध्ये भरपूर प्रमाणात मळा आणि त्याचा एक रोट, रोडगा, दामटा, ज्या त्या भागामध्ये याला वेगवेगळे नाव आहेत, असा गोल भाकरीसारखा, रोटीसारखा असा गोल एका बाजूनं भाजून घ्यायचा, एका बाजूनं भाजायचं नाही. ह्याला रोडगा, रोट, दामटा असं म्हटलं जातं. हा जो रोट आहे हा भाजून घ्यायचा, त्यामध्ये कांदा लसूण भरपूर घालून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं, त्याचा रोट तयार करायचा, एका बाजूनं भाजून घ्यायचा. यानंतर तंबाखू, दारू हे सुद्धा तामसी भोजमध्ये येतं. तुम्ही ते सुद्धा जर तुम्हाला शक्य झालं तर घेऊ शकता. दारू नाही घेता आली नका घेऊ, तंबाखू घेऊ शकता, अंडे घेऊ शकता. अंडे फोडायचं नाही, शिजवायचं नाही, काहीच करायचं नाही, तसंच घेऊ शकता. <clears throat> हे झालं. यानंतर दही भात. दही भात हा नैवेद्य पाठीमागं मी व्हिडिओ बनवलाय की दही भात हे सर्व देवतांना मान्य आहे. दही भात घेऊ शकता. या नैवेद्यामध्ये काय घ्यायचं आहे? हा रोट घ्यायचा आहे, अंडे घ्यायचा आहे, दारू घेताल तर ठीक आहे, नसेल तर तंबाखू घेऊ शकता, नारळ घेऊ शकता. आणि अजून एक महत्वाची सर्वात गोष्ट म्हणजे कोहळा. कोहळा असतो ना भोपळ्यासारखा जो आपण घरामध्ये बांधतो, तो कोहळा घ्यायचा आहे आणि म्हसोबाच्या इथे गेल्यानंतर सर्वप्रथम त्या म्हसोबाला पाण्याचा अभिषेक करून घ्या, त्याला हात जोडा आणि भोळ्या भक्तिभावानं तुला जो मी नैवेद्य अर्पण करतोय तो मनापासून स्वीकार कर, तुझा पाठिंबा आमच्या पाठीशी ठेव असं म्हणून तो नैवेद्य दाखवायचा आहे. पाण्यानं वगैरे आपण ज्या पद्धतीनं दाखवतो त्या पद्धतीनं दाखवायचं आहे, तिथंच ठेवायचा नैवेद्य. नारळ फोडायचा आहे. आता अनेकांचा प्रश्न असेल ना, फोडलेला नारळ घरी आणायचा का, खाऊ शकतो का? खाऊ शकता, परंतु जास्त करून फोडल्यानंतर तुम्ही तिथेच ठेवा, घरी आणण्याची गरज नाही. उदबत्ती लावू शकता. हा जो नैवेद्य आहे हा नैवेद्य मसोबा मान्य करून घेतो, नव्हे त्याला तो आवडतो, प्रश्नच नाही. कारण तामसी भोग, तामसी पदार्थ आपण त्याला देतोय, शिळा अन्न देऊ शकत नाही. हा, मसालेदार पदार्थ तुम्ही वाहू शकता, देऊ शकता. या पद्धतीनं जर तुम्ही दरवर्षी म्हणजे तुमचे नैवेद्य देणे जशी काही पद्धती वेगवेगळ्या ठिकाणी असते, वर्षातून एकदा केलं जातं किंवा दर अमावस्येला केलं जातं, तर या पद्धतीनं तुम्ही जर केलं हे नैवेद्याचं काम तर इतर काही करण्याची गरज नाही. कसलीही भीती मनात बाळगू नका. तुम्हाला सल्ले देणारे हजारो लोक भेटतील, नाही त्याला रक्तच लागतं, त्याला कोंबडाच लागतो, त्याला बकरच लागतं, असं काही नाही. हे करू नका. मुक्या प्राण्यांची, बिचाऱ्या त्या जीवाची हत्या करू नका. कोणताच ईश्वर खुश होणार नाही. मी सांगतोय हा नैवेद्य तुम्ही करा, सर्व त्रासातून म्हणजे तुम्ही ज्या उद्देशानं हा नैवेद्य देताय तो उद्देश तो पूर्ण करून घेईल, त्यामुळे निश्चिंत राहा. त्याचबरोबर एप्रिल 2025चं ध्यान धारणा योग शिबिर, ज्यामध्ये तुमच्या सर्व अडीअडचणींचं निवारण केलं जातं, हे ध्यान धारणा योग शिबिर आहे रविवार दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी. तरी आपण ज्यांना यायचं आहे त्यांनी खालील फोन नंबरवर फोन करावा, रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करावी. ज्यांना काही आध्यात्मिक अडीअडचणींच्या संदर्भात मला भेटायचं असेल, काही शंका विचारायच्या असतील तर या खालील फोन नंबरवरती आपण फोन करू शकता. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.